14 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना राईट टर्न वेगाने सोलो आले होते, पण आपण पाहू शकता कशा प्रकारे वेगाने हात बाहेर काढला होता आणि मिड लाईनने क्रॉस केला गेला. 2 पॉईंट ऍड होताना ऋषी वाल्मिकीच्या. राईट एंडच्या मध्ये किक मारण्याचा प्रयत्न होता. आपण पाहू शकता रनिंग किक सुद्धा चांगली मारली होती शिवस्पर्श. म्हणजे इथून दोन्ही साईडून पॉईंट ऍड होताना दिसतात आपल्याला. 2-3, 2 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज. 5चा डिफेन्समध्ये वेगाने डॅश करण्यासाठी खेळाडू आले होते, पण पाहू शकता आता पंच निर्णय देतील. 3-3 आपण पाहू शकता गुणफलक. किक मारण्याचा प्रयत्न. 14 नंबरचा पुन्हा एकदा सज्ज होताना लेफ्ट साईडने रेडला सुरुवात, टू टच रनिंग टू touch करण्याचा प्रयत्न, हँड टच मारण्याचा प्रयत्न होता राईट टर्न वरती. आपण पाहू शकता रनिंग करून 12 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज, किक मारण्याचा प्रयत्न होता. अच्छा डिफेन्स मध्ये खेळताना थोडंसं पॉईंट मारणं अवघड आहे. 3-3. पुन्हा एकदा 14 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना. मॅचला आपण जर का बघितलं तर बॅलन्सिंग मॅच दिसते आपल्याला. दोन्ही साईडून रेडर पॉईंट मारतात. 6चा गोड पायावरती गेले होते, कॉर्नर हे बघा सपोर्ट सुद्धा चांगला गेला होता. 47 नंबर आपण पाहू शकता साखळीच्या आतमधून दोन्ही पायावरती गेले होते आणि त्यानंतर कॉर्नरचा सपोर्ट. थर्ड रेडचा कॉल, 7 नंबरचा खेळाडू 4च्या डिफेन्समध्ये. दोन सुद्धा चैनच्या आतमध्ये पायावरती जाण्याचा प्रयत्न होता, सपोर्ट सुद्धा खूप चांगला होता. 4च्या डिफेन्समध्ये दोन्ही बाजूला पॉईंट होते, एक एक पॉईंट ऍड होताना 4-4. पहिला टाइम आउट ऋषी वाल्मिकी या संघाकडून घेतला गेलाय. First half first time out. 7 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना राईट टर्न वरती आपण
यानंतर होणारा सामना, सॉरी थोडं थांबवतोय. यानंतर होणारा सामना आजच्या दिवसामध्ये शेवटचा आणि अंतिम सामना. त्या सामन्यासाठी दोन्ही संघांना पहिला पुकार खेळण्याच्या दृष्टीने मोरिया क्लब अर्नाळा आणि JMD Nalasopara. JMD Nalasopara आणि मोरिया क्लब अर्नाळा खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार या दोन्ही संघांना. लगेच आपण तयारीला लागायचं आहे.
2 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज. 5-5 मॅच बॅलन्सिंग आहे, म्हणजे दोन जवळ पाहतो दोन्ही संघ शिवस्पर्श ऋषी वाल्मिकी नायगाव.
6च्या डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे, पण प्रयत्न नाही केला गेला. First time out Shivsparsh. मॅचला सुरुवात. 5चा डिफेन्स RISHI VALMIKI विरुद्ध आपण शिवस्पर्शाच्या रेडर 7 नंबरचा रेडर चढाईसाठी लेफ्ट साईडवर सुरुवात केली होती रेडला, तर पुन्हा एकदा राईट साईडला गेले. मॅचला बॅलन्सिंग करतो. आतमध्ये जाऊन किक मारण्याचा प्रयत्न टॅश केलं गेलंय.
आज दोन्ही बाजूने थर्ड रेडचा कॉल बनताना मॅच दोन्ही बाजूने बॅलन्सिंग आहे. 5च्या डिफेन्समध्ये थर्ड रेडसाठी चढाईपटू सज्ज आहे. किक मारण्याचा प्रयत्न, पायावरती अँकल वरती गेलाय सपोर्ट आणि सपोर्ट सुद्धा चांगला आलेला आहे. थर्ड रेडमध्ये पाहतोय 37 नंबरच्या रेडरला चांगला टॅकल केलं गेलं. 7-6. 2 नंबरच्या चढाईपटू पुन्हा एकदा 5च्या डिफेन्समध्ये. दोन्ही बाजूला आपण पाहतोय की मॅच बॅलन्सिंग येथे सुद्धा 5चा डिफेन्स आहे. 2 नंबरचा चढाईपटू आपण 5च्या डिफेन्समध्ये पाहतोय. टोटच मारण्याचा प्रयत्न होता. स्क्रीनवरती पण पाहू शकता टोटच मारण्याचा प्रयत्न होता. फक्त निदान टच करून लगेचच रेड संपवली गेली. हे कारण सुद्धा होतं की आपण थर्ड रेड 7 नंबरचा चढाईपटू इथे सुद्धा तीच परिस्थिती, 5चा defence, third raid, dive dive आणि सपोर्ट सुद्धा आला होता. अँकलवरती दोन्ही अँकलवरती आले होते. आपण पाहू शकतो एक चांगली डाईव्ह लेफ्ट कॉर्नरने गेली गेली. सध्या सपोर्ट सुद्धा लगेच मिळालं आणि आपण टॅकल एक 7-7 मॅच बॅलन्सिंग आहे. आणि गुणफलक सुद्धा आपण पाहू शकतो दोन्ही बाजूला 7-7. आणि या मॅच मध्ये 7-7 असताना विजयाची साथ कोणत्या संघाला असेल, शिवस्पर्श का ऋषी वाल्मिकी हेही पाहावं लागेल. नाही आपण रेडिंग करताना सुद्धा 7 नंबरचा खेळाडू, सर्वीकडे साथ आहे. श्रीराम चषकाला सुद्धा की श्रीरामच्या पूर्ण फॅमिलीची साथ सुद्धा आहे. आणि खऱ्या अर्थाने हे साथ होती त्या कारणास्तव आपण नेहमी पाहतो की श्रीरामच्या फॅमिलीने एक जो चषक आहे श्रीराम चषक एक नाव घेतलं जाते. वारंवार चर्चा या स्पर्धेची असते. पालघर जिल्हा असू दे की महाराष्ट्राभर या स्पर्धेची चर्चा होते की आपण पालघर जिल्ह्यातील सर्व खेळाडू आपण इथे खेळताना पाहतो. आणि साथ सुद्धा की सर्व खेळाडू आपण पाहतो विशाल सर यांना जी साथ मिळालेली असते की काल सुद्धा आपण पाहिलं की शेवटच्या क्षणापर्यंत 12 वाजेपर्यंत सुद्धा श्रीरामचे प्रत्येक लहान खेळाडू असेल की काही कामं राहिल्यात का काही कोणती कामं अपुरी असतील तर विशाल सरांना विचारून त्या कामांमध्ये सहकार्य करणं एक प्रत्येकाला साथ देण्याचं कार्य या प्रत्येक श्रीरामच्या फॅमिली मेंबरला सुद्धा खूप चांगल्या परीने माहिती आहे. आणि मॅचचा आपण गुणफलक 7-7, 14 नंबरचा चढाईपटू सज्ज. बोनस करण्याचा अटेम्प्ट आणि बोनस पॉईंट सुद्धा आहे. बोनस पॉईंट ऍड होताना थर्ड रेडचा इशारा, 5चा डिफेन्स पुन्हा एकदा मागच्या वेळेस सुद्धा 5च्या डिफेन्समध्ये आवड होताना. आणि आता आपण पाहू शकता आता ती चूक नाही केली जाते. राईट कॉर्नरला स्वतःला वाचवायला गेला आणि खांद्यावरती आपण पाहू शकता की वाचवताना कशा प्रकारे हँड टच मारला गेला. 12 नंबरचा चढाईपट्टू होता. हाफ टाइमची कहाणी आपण पाहतोय. बॅलन्सिंग सामना 8-8.
खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार Morya club Arnala. Thank you DJ.
आपल्याला दिसायचे जतीन सारखा मध्यरक्षक दीपांशु तांडेल स्वतः नाहीये आणि हे सर्व असताना यश मिस्त्री नाहीये, जो उजव्या कॉर्नरवरती आपल्याला बघायला मिळायचा, रोनल्ड सारखा खेळाडू नाहीये. यांच्या अनुपस्थितीमध्ये अनिरुद्ध मेहर, विशाल गोरड यांच्या साथीनं या संघाला सावरण्याचा प्रयत्न करतायत. डाव्या कोपऱ्यावरती हल्ला करत असताना एका गुणाची कमाई झाली, सिंगल पॉईंट RISHI VALMIKI नायगावच्या खात्यामध्ये. आणि एक चांगला उल्लेख आपण केला, प्रत्येक खेळाडूची, श्रीरामच्या प्रत्येक खेळाडूची या चषकासाठी एकमेकाला असलेली साथ हे यशाचं दमक आहे. 1933 पासून श्रीराम हुतुतू संघाच्या पासून कबड्डी संघापर्यंतचा प्रवास, गेली 92 वर्ष केलेली या कबड्डीची सेवा कोण विसरणार आणि या दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचं कौतुक करणं सुद्धा गरजेचं आहे. कबड्डी महर्षी कैलासवासी बाबाजी जामसंडेकर यांच्या नेतृत्वाखाली परळ मुंबई या ठिकाणी श्रीराम कबड्डी संघाची स्थापना 1933 साली झाली. 1933 नंतर इतकं काय घडलंय, किती गुण मोजले जातात, काउंटिंग जारी आहे. ही काउंटिंग आता काउंटिंग चालू आहे, नक्कीच निर्णय आपल्यापर्यंत येईल. आणि तो प्रवास 1933 नंतर कैलासवासी बाबाजी जामसंडेकर सरांनी सुरुवात केल्यानंतर श्रीराम हुतुतू संघ, तिथून श्रीराम कबड्डी संघापर्यंत प्रवास त्यांनी बघितला आणि ज्यांनी ज्यांनी तो प्रवास बघितला त्यापैकी एक हे श्रीराम कबड्डी संघाचे प्रथम दाते म्हणून त्यांना आपण म्हणू कैलासवासी कबड्डी महर्षी बाबाजी जामसंडेकर सर. त्यानंतर पुढे येत असताना श्रीराम हुतुतू संघाने, कबड्डी संघाने अनेक साऱ्या ट्रॉफी जिंकल्या आणि त्याची साठवण अजूनही आहे. त्या ढाली त्यावेळेला मिळायच्या त्या श्रीराम कबड्डी संघाची एक ताकद बनून राहिली आहे. पुढे येत असताना 1952 नंतर वसंत ढवण सरांच्या हातामध्ये ती धुरा आली आणि त्यांनी तो वारसा पुढे चालवत असताना श्रीराम कबड्डी संघ चालू ठेवला. त्या अगोदर भारताबाहेर जाणारा पहिला कबड्डीपटू म्हणून दत्ता मालप सर यांची वर्ल्ड लागली आणि तो खेळाडू सुद्धा श्रीराम कबड्डी संघाने दिला. असे अनेक खेळाडू दादा देशमुख सर असतील आणि त्यांच्या साथीने अनेक कबड्डी खेळाडू श्रीराम कबड्डी संघाच्या माध्यमातून पुढे आले. 1933 पासूनचा प्रवास अखेरकार 2014 साली तो मोर्चा तो विरार पालघर या ठिकाणी वळला गेला आणि 2014 साली पालघरमध्ये आल्यानंतर विरारमध्ये स्थित झाल्यानंतर कबड्डीला सुद्धा दाखवली. म्हणूनच अनेक खेळाडू इकडून तिकडे मोठमोठे झाले, परंतु श्रीराम संघामध्ये खेळाडू घडण्याची जी प्रक्रिया ती अजूनही चालू आहे. आणि म्हणूनच गेली 92 वर्ष कबड्डीच्या केलेल्या या अविरत सेवेला आम्हा कबड्डी शौकीनांकडून मानाचा सलाम. मॅच फिरली है विपुल. ओ इथे अटेम्प्ट, ये क्या हुआ? ये ना किसी ने सोचा था, सोचना पड़ेगा. कबड्डी सोच के बिना नहीं चलती है दोस्त. कबड्डी मध्ये तुम्हाला विचार करावा लागतो. आता इथं काय मारलं काय नाही मारलं कोणाला माहित नाही. 13-13 क्या होगा मेरा. RISHI VALMIKI नायगाव की शिवस्पर्श. शिवस्पर्श संघाने ज्युनियरच्या सिलेक्शन मॅच मध्ये विवा कॉलेजच्या मागे केलेला खेळ. समोर इकबाल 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 इकबाल, ये बाल बाल बचने वाले थे, बच भी गए. आणि ते वाचत असताना मात्र किती गुण. इक्बालची ही चढाई, इक्बालच्या या चढाईनं 3 गुण घेऊन दिल्यात. म्हणजे RISHI VALMIKI नायगाव ऑल आउटच्या जवळ येऊन थांबलाय. असेच काहीसे क्षण तुम्हाला मॅच पासून लांब नेतात विपुल. अशाच काहीशा क्षणांना तुम्ही जपणं गरजेचं असतं. तुम्ही तिथे जर का एखादी चुकी केली तर तुम्हाला त्या सामन्याला मुकावं लागतं. असेच काहीसं मागील काही सामन्यांमध्ये आपण बघितलंय. तुर्तास कोर्टमध्ये कोण शिल्लक आहे, कोर्टमध्ये कोण शिल्लक आहे त्याच्यावरती हा ऑल आउट आहे की नाही, होणार की नाही हे डिसाईड होणार आहे. ऋषी वाल्मिकी नायगावच्या ची धुरा सांभाळण्यासाठी शेवटचा आणि अंतिम खेळाडू जो कोर्ट शिल्लक होता तो चढाईसाठी आलाय. 7चा डिफेन्स शिवस्पर्शच आहे. जो डिफेन्स एकाग्र होऊन, एक मत होऊन आणि संपूर्ण स्क्वॉडनिशी. ओ ये क्या हुआ, ये क्या हुआ? 2 पॉइंट. क्या ये जरुरी था? म्हणून म्हटलं केव्हा तुम्ही काय डिसाईड करताय. बोनस गेला फरक नव्हता, पण जे 2 गुण गेले त्यानंतर ऋषी वाल्मिकीला इथं पलटवार करण्याची संधी मिळाली आहे. तीनच्या डिफेन्समध्ये आता चढाईपटू चढाईसाठी गेलाय. 7 नंबर, 7 मात, ते सगळं काही एक साथ करावं लागणार आहे. 3च्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल ऑन असताना रिव्हायवल मिळालं अनिरुद्धला, रिव्हायवल मिळालं तिथं विशाल गोरडला सुद्धा 16-15, 15-16. सामना संपण्यासाठी किती मिनिटं दिली? 5, लास्ट 5 मिनिट्स, 3 मिनिट्स, 5 minute, yes 5 minute, 5 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे.
सुपर टॅकल, सुपर टॅकल, 3चा डिफेन्स आणि सुपर टॅकल. सर खूप चांगला उल्लेख तुम्ही सुद्धा केला होता की इकडे सुद्धा आपण शिवस्पर्शचा 2चा डिफेन्स होता, त्यानंतर सुपर टॅकल आला होता, त्यानंतर 3च्या डिफेन्समध्ये सुद्धा सुपर टॅकल होता. त्याच्यानी जे मोमेंटम होतं, जेव्हा फुल हाऊसमध्ये 7च्या डिफेन्समध्ये झालेली चूक मॅचमध्ये किती महाग पडेल. 17-16चा फासला.
16-17, इकडची लीड तिकडे गेली आहे. म्हणूनच म्हणतो मोमेंटम नावाचा प्रकार एकदा का तुमच्या विरुद्ध दिशेने गेला ती मात्र होत्याच नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. मगाशी सामन्याला सुरुवात झाली त्यावेळेला भाग मिल्खावर गाणं आपल्या सर्वांना ऐकायला मिळालं होतं आणि तेव्हापासून पळालेला मिल्खा आता इथे येऊन पोहोचलाय. 16-17, 17-16. शेवटची 4 मिनिटं, लास्ट 4 मिनिट, 4 मिनिटांचा खेळ शिल्लक, 4चा डिफेन्स. अनिरुद्ध मेहर, इसका कहर कुछ अलग है. अनिरुद्ध स्वतःच्या अंगावरती जबाबदारी घेऊन खेळ करणं जाणतो. इथे अनिरुद्धला दबोचण्याचा प्रयत्न केलाय, अनिरुद्धला दबोचण्याचा प्रयत्न केलाय आणि दबोचत असताना टॅकल पॉइंट मिळालाय शिवस्पर्शला. शिवस्पर्श जगदीश तांडेल सरांकडून टाइमआउट घेण्यात आलाय आणि त्या टाइमआउटमध्ये काय चर्चा केली जाते. खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार मोरिया क्लब अर्नाळा आणि त्यांच्यासमोर JMD Nala Sopara.
आपण पाहू शकता सर कशा प्रकारे एकाच जागी स्टेपिंग करत होता. एकाच जागी स्टेपिंग करताना आपण पाहू शकतो दोन्ही पायांमध्ये शंप केले गेले होते. आणि इथून एक इम्पॉर्टंट पॉईंट, इथून रिवायवल मिळण्यासाठी किती वेळ बाकी राहील ही पाहावं लागेल. 17-17. इथून कोणत्या संघावरती येणार आहे खतरा. पुन्हा एकदा 3चा डिफेन्स, 7 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना 3चा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन आहे आणि मॅच सुद्धा ऑन आहे. Balancing match 17-17. Set set नाही होऊन देत, लेफ्ट राईट वर जाण्याचा प्रयत्न केला जातोय 3च्या डिफेन्स मध्ये.
अक्षय मोसरचा मॅसेज आलाय.
आणि संदेश आला. हा ठीक आहे, मराठी संदेश. उद्या ठीक 2 वाजून 30 मिनिटांचा रिपोर्टिंग टाइम आहे, म्हणजे सामने ठीक 3 वाजता चालू होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. उद्या ठीक 3 वाजता सामने चालू होतील, त्यामुळे आपण 2:30 वाजता रिपोर्ट करायचा. ये बहुत ही बडी डेअरिंग है. Super tackle 2 time 2 point 2 time बरोबर झाला, 2 वेळेला सुपर टॅकल झाला आणि म्हणून माझ्या मुखातून सुद्धा 2 टाइम आलाय. म्हणजे कधी कधी सत्य असतं ते आपसुक सुद्धा तोंडातून येतं, त्यातली कहाणी. 4 नंबर ये गेम चेंजर आहे. या खेळाडूनं खऱ्या अर्थाने ही मॅच बदलवली असं म्हणावं लागेल. 1-2 गुणांचा तो अटेम्प्ट, जी चढाईमध्ये ऑलआउटच्या जवळ असताना केलेली चढाई, शिवस्पर्श तेव्हापासून झालेलं सामन्यापासूनचे लांबचं चित्र ऋषी वाल्मिकीच्या बाजूने झुकलं. लास्ट 2 मिनिट्स, फासला भी 2 पॉईंट काय का कोणास ठाऊक नजरेसमोर टाय मॅच येते. 19-17, 17-19. थर्ड रेड do or die. 4च्या डिफेन्समध्ये 4 नंबर आलाय. आता 4 नंबरला do or die मध्ये येणं काही तर गुणाची कमाई केली जाईल का? ओ ये बहुत ही बड़ा एस्केप है, एस्केप. 8 and 21. Palghar जिल्ह्यामधील सर्वोत्तम पंच पॅनल आज इथं कार्य करत आहे. आणि त्यानंतर ग्रीन कार्ड नंतर येलो कार्ड कोणत्या ऍक्शनसाठी?
17-23 आणि 17 नंबरचा चढाईपट्टू राईट टर्न वेगाने सोलो आले होते लढत दोघांमधले आणि रेडर सेफ. 3 पॉइंट दिलाय का हे पाहावं लागेल. सामना संपायला शेवटचा मिनिट. 18-23 निदान रेषा टच करून आता फक्त आपण पाहू शकता ऋषी वाल्मिकीकडून वेळ आणि वेळ सुद्धा मॅच मध्ये इम्पॉर्टंट असते. टाइम कापला जाईल. जे इथून जर का आपण पाहिलं असून 1 ते 2 रेड वेळ असेल का, त्यासाठी आपण शिवस्पर्शची रेड थोडी लवकर संपेल का ही पाहावं लागेल. 18-23चा फासला.
विपुल, अशा बऱ्याच साऱ्या मॅचेस आपण जाताना बघितल्या. कधी कोणत्या वेळेला शांत राहायचं, कधी कोणत्या वेळेला आपण आक्रमक व्हायचं, यामधलं अंतर समजलं नाही ते ते संघ मॅचमध्ये जिवंत असताना सुद्धा त्यांना त्या सामन्याला गमवावं लागलं होतं. 17 नंबर यावेळेला चढाईसाठी आलाय, त्याने बोनस घेण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. काय इथं गुणाची कमाई केली जाईल का? हो, आणि इथे एका गुणाची कमाई अपवाद झाली की काय? यस, बोनस +1 असे 2 गुण. आणि आता मॅच 20-23, 20-23 आणि अनिरुद्ध मेहर चढाईसाठी आला. हो, इथे काय सुपर टॅकल ऑन असताना सुपर टॅकलचा प्रयत्न. 3 मध्ये निदान रेषेजवळ लावणं सोपं नाही राहत. शिवस्पर्शने खूप चांगली झुंज दिली, कडवी झुंज. मॅच फिनिश, सामना संपला, सामना जिंकला 20-24 या फरकाने RISHI VALMIKI नायगाव या संघाने.